न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात news Marathi YouTube channel. News मराठीच्या बातमी महाराष्ट्र राज्य परिवहन व व्यवस्थापन जनसेवा समितीने घेतली दखल. परंडा बस स्थानकातील सार्वजनिक शौचालयाचे चेंबर फुटल्याची बातमी न्यूज मराठी चॅनलने केली होती प्रसारित. या बातमीचे पडसाद सर्वत्र उमटले होते. दुर्गंधीच्या वासामुळे परंडा प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आले होते. परंडा शहरामध्ये मध्यभागी असलेले बस स्थानक असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ परंडा निर्मित व्यवस्थापन जनसेवा समिती संस्थेच्या सुलभ शौचालय, संडास व स्नानगृह चालकांकडून चालवण्यात येत असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सेवा केंद्र चालक यांना तात्काळ सूचना देण्यात यावेत, असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परंडा शहर अध्यक्ष नवनाथ कसबे यांनी नोंद घेतली. याबाबत आगार व्यवस्थापक राज्य परिवहन महामंडळ परंडा श्री शिनगारे साहेब यांच्याकडे मागणी केली होती. या दिवेखाली दखल घेऊन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सेवा केंद्र चालक यांनी आगार प्रमुख शिनगारे साहेब यांनी उत्कृष्ट दर्जाचे काम केले आहे. नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.